भिवंडीत शिकड्याच्या गाडीचा आरसा पडून शिकड्यावरच लागला होता ताटा. मग काय शिकड्याने दिलं दणक. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण दसऱ्याची सुट्टी खाऊन दुसऱ्या दिवशी आलतो गाडी भरायला. मग काय आपल्याला भरायची ऑर्डर होती गोळ कागलवरनं भिवंडीत. गाडी तीन भरून आपण आलतो आंब फाट्याला. डिझेल तीन टाकायला लागते म्हणलं. मग काय डिझेल वगैरे टाकून घेतलं आणि डायरेक्ट आपण आलतो पेटनाक्यावर. हॉटेल सव्वीस सत्तावीसच्या इथं आलतो. माऊली बाई तिने गाडी तिने घेतली होती. मग काय असं पण होता, त्यावर चहा तिने घेतलं आणि गाडीला ग्रीस तिने मारून घेतलं. तिथनं आपण आलतो मित्रांनो वेळेच्या घाटात. वेळेचा घाट उतरला बघा, रस्त्यात डबरा आहे का डबऱ्यात रस्ता आहे काय कळण झाली. एखाद्या गाडी लोडची आली तर एखाद्या गाडीचा पाटा मोडायचा. ह्यो रस्ता तेवढा कवा होतोय आणि या पुलाचं काम कवा होतंय त्याच्या आईला कवा माहिती. या रस्त्याने एवढा वैताग आणलाय की काय बोलायचं काम नाही. इथं आलं की फसच गिर टाकायला लागतो या. मग काय घेतला पास करून लागलो जुन्या हायवेला आणि लावलं रिबीट. सण सण मोकळा हायवे आहे म्हणजे वाढायचं म्हणलो, म्हणजे कसं ट्रॉफिकच्याच भिवंडीत पोचायचं डोसक्यात हो. पण पुढं आल्यावर झालता घोटाळा. ह्यो लोणावळा घाट उतरताना घसारला मित्रांनो कॉर्नरला रिक्षावाल्यानं दिला होता दणका कारवाल्याला. तर भावानो असं कॉर्नरला ही गाड्या जरा शिस्तात चालवा, वरट्याक मारत जाणार. लोणावळ्याचा घाट लय बाद लावड्याचा आहे. मग काय इथनं आलतो लोणावळ्या घाटात. घाट उतरायला काय मोकळाच हो आणि चढाय बी मोकळा होता. मग काय लावलं भिरकीट, सान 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 उतरला आणि डायरेक्ट पोचलो खारघरच्या टोलनाक्यावर. टोलनाका मोकळाच होता हो. रात्रीचा ह्यो टोलनाका आपण उडवतो या, पण विषय काय झाला, गडी बसलेला त्यामुळे म्हणलं राहू दे. मग काय रात्रीचं तीन वाजता येऊन थांबलेलो इथं. मस्तपैकी झोप बीप झाली होती आणि बरोबर सकाळ सकाळी नऊ वाजताच म्हणलं गाडी लावायला लागते. मग काय पेपर तीन दिले, हमाली तिने भरली आणि लावली धक्क्याला गाडी. म्हणजे आता कवा खाली करायचं तेव्हा करा. तवर आपल्याला गाडा पडला होता यो वाटेगावचा आपल्या परशा. ह्यो पण आलता सहा टायर घेऊन इथं तांदूळ खाली करायला. ह्याच्या मित्रांना आणल्या होत्या कडाकण्या हो. मग रांडा म्हणा चल तुला कडाकण्या देतो खायला. मग काय या दणका म्हणलं. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.